हो, नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchimamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना ताईनो, दिवाळी झाली आणि दिवाळीला आता जवळजवळ झालेला आहे एक महिना आणि त्यानंतर येतो तो म्हणजे मार्गशीर्ष महिना. तर मार्गशीर्ष महिन्याची तयारी तर सगळ्याच आपल्या ज्या ताई आहेत त्या करतातच, पण नुसतं देवघर स्वच्छ करून जमत नाही, तर पूर्ण घरातले जाळे वगैरे असते किंवा मग डस्टिंग वगैरे पूर्ण करणं तेवढंच गरजेचं असते बघा. जसं आपण महालक्ष्मीचं आगमन करतो दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन वगैरे, तसंच पूर्ण घराची डीप क्लिनिंग करतो. पण जेव्हा आपला मार्गशीर्ष महिनासुद्धा सुरू होते त्यावेळेससुद्धा या गोष्टी आपल्याला करायलाच पाहिजे, कारण 4 ते 5 गुरुवार येतात, त्या गुरुवार या दिवशी आपण पूर्णपणे प्रसन्नतेने ती पूजा अर्चा करतो, तर त्याच्यासाठी एक पॉझिटिव्ह वाईब आपल्याला पाहिजे राहते. तर त्या पॉझिटिव्ह वाईबसाठी या सगळ्या गोष्टी क्लीन ठेवणंच तेवढं गरजेचं आहे. तर इथे माझ्या मदतीला हे सुद्धा होते. हे असले की छोटे मोठे जे काही कामं आहेत ते करू लागतात, असं काही टेन्शन नाही आहे, कारण ते जास्त वेळपर्यंत मी जर करत बसली तर मुलांचं तिकडे खाण्यापिण्याचा गोंधळ होतो, त्यामुळे ते असतेच की एक पटापट दोघांनी मिळून केलं तर होऊन जाते म्हणून. तर चला आता हॉल तर झालेला होता, बाकी जे वरचं काम असते फॅन वगैरे पुसायचं ते यांच्याचकडे मी देऊन देते. हे सगळं काढत जाळे वगैरे काढतपर्यंत फॅन वगैरे पुसतपर्यंत एक एक रूम जसं त्यांची होते तस त्याच रूमच्या मागे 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 मी पण माझं काम करते. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, अर्धा ते पाऊण तासास पूर्ण जे क्वार्टर आहे ते पूर्ण चमकून गेलेलं होतं. तसं कारण दिवाळीमध्ये जी साफसफाई आहे ती डीपली झालेली होती म्हणून ना तेवढं काही टेन्शन नव्हतं. तर समोरची रूम आता तुम्ही बघितलीच, कपाट झालं, TV झालं, हे सगळं मी क्लीन करूनच घेतलं. आणि दरवाजे खिडक्या ज्या आहेत त्या खिडक्या तर नाही पुसत मी जास्त, पण दरवाजा वगैरे जो आहे तो मी प्रत्येक गुरुवारी वगैरे पुसत असते. असं म्हटलं जाते की दर गुरुवारी किंवा मग अमावस्येला की पौर्णिमेला तेवढं नाही माहिती, पण दर गुरुवारी जर आपलं मेन डोअर पुसलं तर आपल्या घरात धनधान्य संपत्ती हे येतेच. आता मी यूट्यूबमधून पाहूनच या गोष्टी फॉलो करत आहे आणि त्या गोष्टी मग खरंच चांगलं वाटते. काही येवो की नाही येवो, पण एक पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळते आणि क्लीन केल्याचं ते समाधान असते ना, ते तर मिळतेच. तर त्यामुळे मी ह्या गोष्टी फॉलो करत आहे. त्यात कुठल्याच गोष्टीची अंधश्रद्धा वगैरे नाही आहे. तर आता या रूममध्ये ना ड्रेसिंगवर वरती सिलिंग आहे प्लायवूडची, पण कितीही म्हटलं तरी त्याच्याही वर टीना आहे. आणि क्वार्टर कसे खूप जुने आहे, म्हणजे 25 ते 30 वर्षाच्या आधीपासूनचे, त्याच्याही पलीकडले असेल जवळजवळ. तर खूप जुने क्वार्टर आहे, म्हणजे जे नवीन बनलेले होते त्या काळात तेच मॉडल, म्हणजे असं पूर्ण त्याला अवॉइड करत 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 एक एक गोष्टी अशा सोयीनुसार ते करून देत गेले. जसं आता आम्हीसुद्धा आलो तर आता पण बऱ्याचशा गोष्टी आम्ही स्वतः करून घेतल्या. म्हणजे ते त्यांच्याकडून स्कीम येत राहते आणि ते विचारायलासुद्धा येतात की हे कामं तुमचे करायचे आहे का, करायचे आहे का. तर त्यानुसार क्वार्टरचं जे रिनोव्हेशन आहे ते होत चाललेलं आहे. म्हणून ते क्वार्टर आता नवीन दिसत आहे. खिडक्या वगैरे स्लायडिंगच्या ह्या आता नव्याने लागलेल्या, पण जे जुन्या भिंती असते आणि जुनं जे स्ट्रक्चर असते ना क्वार्टरचं, त्यामुळे लवकर लवकर खराब होते ते क्वार्टर. म्हणजे पुसतल्या पुसत राहावं लागते. जाळके तर खूप लवकर पकडते. स्लॅबच्या घराला जाळके पकडत नाही, पण बघा आपलं टिनाचं वगैरे घर असलं किंवा कवेलीचं, तर त्या घरामध्ये लवकर जाळके पकडते. कारण वरतून अशा कितीही म्हटलं तरी फाटे असते आणि फाट्यांमधून ते गॅप वगैरे असतात, तिथून धूळ, माती, वारा खूप येतो आणि त्याच्यामुळे ते जाळ्यांचा प्रकार लवकर होते आणि त्याच्याचमुळे सगळ्या वस्तू खराब दिसायला लागते. म्हणूनच म्हटलं चला आता उद्याच आहे आपला मार्गशीर्षचा गुरुवार, तर आजच्या दिवशी करून घेऊया. कारण दिवसावर क्लिनिंग देवघराची ठीक आहे, पण बाकी आपण जर करत बसलं तर असाच दिवस निघून जातो. म्हणून मग मागच्या बुधवारी, म्हणजे हा जो बुधवार आहे ना, आता तुम्हाला येणाऱ्या बुधवारी न येता हा व्हिडिओ तुम्हाला मंगळवारी येत आहे, म्हणजे आजच. तर एवढा दिवसाच्या गॅपमध्ये हा व्हिडिओ येत आहे, कारण बरेच व्हिडिओ पेंडिंग होते. मी जरा जास्तच गॅपा घेणं चालू झालं आहे त्याच्यामुळे, तर त्यामुळे थोडंसं लेट झालं. पण अशा प्रकारे मी क्लिनिंग केली. जाळे वगैरे काढलेले होते म्हणून ना हे जे स्वेटर्स वगैरे आहे ते खूप असे खराब दिसत होते. पण प्रत्येकच गोष्ट धुवत बसली तर ते खूप डीपली होऊन जाते क्लिनिंग. आणि मग ते उद्या उपास म्हटलं की थोडंसं मग जास्त डीप क्लिनिंग केली की ते गळल्यासारखं होते. म्हणून मी काही तेवढं करत बसली नाही. वरवर वरवर होते तेवढं केलं. तसंही दिवाळीचं छानच केलेलं होतं आणि छान आहे सुद्धा. 15 ते 20 दिवसाच्या गॅपमध्ये इतकं कोणतं हे होणार आहे. आणि दिवाळीच्या तोंडावरच ऐन मी केलेलं होतं. म्हणजे आता आज उद्या दिवाळी, तेव्हाच माझं क्लिनिंग करून संपलेलं होतं. असंही नाही की खूप आधी वगैरे झालेलं होतं. म्हणून वरवर जे आहे ते क्लिनिंग करायला घेतली. आता मधातली रूम पण वाटते तेवढी पुसपास केली. ड्रेसिंग झालं किंवा तो टेबल झाला, ह्या सगळ्या गोष्टी ज्या छोट्या मोठ्या आहेत तिथे चेअर वगैरे, तर थोडंसं उचलवाचल करून झटक झुटक करून तिथल्या तिथे पुसपास केलं. आणि त्यानंतर ना इथे थोडासा किचनमध्ये इथेच एक राहते थोडंसं, तिथे ना त्यांनी जे वरती सिलिंग लावून दिलेली आहे तिथे थोडीशी गॅप आहे, बिलकुल किंचित 1 इंचाची गॅप म्हणतो ना आपण तसं. कारण आपण बघा स्वतःचं घर असलं की बरोबर प्रॉपर सगळ्या गोष्टी करून घेतो, पण इथे त्यांच्याकडून सगळं मिळतात तेव्हा आपण तेवढं नाही इश्यू करू शकत.
आणि जेवढं करून दिलं तेवढं तर समाधान मानून चालावे लागते. तसंही टीना असल्यापेक्षा तसं लावून दिलं वरचं सिलिंग दिवाळीमध्ये, त्यातच समाधान. तर त्या एका इंचीच्या गॅपमधून ना एवढं ते खराब खाली पडते, म्हणजे उंदीर वगैरे वरती राहतेच, तर त्याच्यामुळे तिथं खूप होतं जमा आणि तेच मग मी स्वच्छ करून घेतलं. बाकी आहे तसं सगळीकडे छान आहे. ज्यावेळेस मी बाकीच्या वेळेस किचन क्लीन करत होती तेव्हा खूप असं चिकट थर जमा व्हायचा, पण आता नाही होत. आता एक महिन्याच्या अंतरातच मी केलं, पण असं करावं पण नाही, म्हणजे करायची गरजसुद्धा नव्हती, एवढं ते छानच होतं. तर इथे बघा डबे पुसून घेते, म्हटलं काढलं म्हटलं तर एक वेळा ते हात लावावंच लागते आपल्याला, त्यामुळे मी इथं पुसून घेत आहे. आणि आता यांची पण मदत होती, त्याच्यामुळे पटापट झालं, अर्ध्या ते पाऊण तासाच्या वेळेत झालं, त्याच्यामुळे काहीच वाटलं नाही क्लिनिंग केल्यासारखं. पण बघा आपला हात लागला की ते चालूच असते आपलं की नाही हे पण पुसून घ्या ते पण पुसून घ्या, तसंच माझंही आहे. नाही होतं त्याच्यावर धूळ तरी पण ते पुसपास करूनच मी ठेवून दिलं. आणि अजून एक महिना आता पाहायचं काम नाही. आणि तसं पण किराणा भरायचा होता आणि मेन म्हणजे मार्गशीर्षचे गुरुवार सुरू होणार होते, त्याच्यासाठी या गोष्टी करणं तेवढंच गरजेचं असते. आणि किराणासुद्धा संपलेला होता बऱ्यापैकी, म्हणून मग ते डबे जे आहे ते मी रिकामे करतेच. आणि ह्या ज्या गोष्टी आहे ना त्या मी महिन्यातून एकदा करत असते, वाटेल तेवढं, म्हणजे एकदम असं खूप घेऊन नाही बसत, पण वरवर वरवर थोडंसं केलं की ते क्लीन दिसते. तसंही हप्त्यातून आपण बघा करतच असतो, कोणता डब्बा वगैरे रिकामा झाला सुट्टीच्या दिवशी किंवा कुठलंही काही साहित्य संपलं असेल एखाद्या डब्यातलं तर तेव्हाच्या तेव्हा धुवून ठेवलं की तेवढं खराब होत नाही. आणि जेव्हा आपण अशा प्रकारे क्लिनिंग करतो ती अर्ध्या ते पाऊण तासात मोकळी होते, म्हणजे डीपली क्लिनिंग झाल्यासारखी होते आणि डीपली नाही म्हणजे क्लिनिंग झाल्यासारखी होते आणि आपल्याला थोडंसं स्ट्रेस फ्री असते. ना बोलण्यामध्ये थोडीशी अशी जीभ जी आहे ना ती जड आल्यासारखी झालेली आहे. असं होतं ना कधी कधी की आपल्याला बोलायचं काही असते आणि बोलतो आपण एक, तर थोडंसं व्हॉइस ओव्हरमध्ये तुम्हाला फरक जाणवत असेल पण समजून घ्या. तर इथे सगळं आता झालेलं आहे आणि शेवटी फक्त देवघर जे आहे ते राहिलं. आणि कितीही आपण विचार केला की देवघर लवकर स्वच्छ होते, पण देवाची भांडी जेव्हा घासायला घेतो ना तेव्हा मन भरून जोपर्यंत आपलं होत नाही की नाही हे चमकलं नाही तोपर्यंत ते तसंच टाकून देऊशा वाटत नाही. एक वेळचे स्टीलचे प्लास्टिकचे डबे आपण कसेही घासले तरी ते निघून जातात, पण देवाच्या बाबतीत तसं होत नाही. पितळाचे आणि तांब्याचे भांडे घासायला भरपूर वेळ लागतो आणि उद्याच्या पूजेमध्ये खास करून मोठा दिवा लागतो आणि सोबतच कलश वगैरे लागतेच, तर त्या गोष्टी पण घासाव्याच लागते. त्यासाठी म्हटलं थोडंसं निवांत होऊन करूया, कारण सगळं सारखं सारखं काम पण घेऊन जमत नाही. मुलं असतात छोटे आणि Smitu तर स्कूलमध्ये गेला होता, त्याला मी चटणी बनवून दिली होती सकाळी आणि पोळ्या आणि डाळभाजीचं कुकर लावलं होतं, कारण पातळ भाजी असली की नाही जमत टिफिनला द्यायला. म्हणून मग आता तेवढं झाल्यावर मी पटकन अशी डाळभाजी फोडणी द्यायला घेतली, कारण सगळं घरातलं बघावं लागते, एकच आपण घेऊन बसल्याने होत नाही. आणि यांनासुद्धा पर्सनल कामासाठी थोडं बाहेर जायचं होतं.
म्हणून ना मग पटकन अशी डाळभाजी फोडणी दिली आणि किचन ओटा आता मेन म्हणजे साफ करायचा राहिलेला आहे. आता किचन ओटा साफ करायलाच मला अर्धा तास लागेल, पण पूर्ण जे क्लिनिंग आहे ना ती पूर्ण माझी अर्ध्या तासात झाली. तरी पण किचन ओट्यावरचं मी पूर्ण असं घासायला काढलेलंच नाही, म्हणजे जे तिखट मिठाचा डब्बा वगैरे असते ना तो असं वरूनच पुसपास केला आणि ठेवून दिला. कारण रिधूला पण बघावं लागते, हे नसले ना घरी तर ते आणि हे पसारा म्हटलं ना की अजूनच डोकेदुखी होते. म्हणून मग मी जेवढं होईल शॉर्टकट तेवढं करण्याचा प्रयत्न करते. तर इथे गॅस ओटा बघून तुम्हाला वाटतच असेल की किती तो हे झालेला आहे ना पूर्ण मॅसी. आणि काम करत करत एकीकडे जर आपण लक्ष दिलं तर दुसरीकडले कामं ते पेंडिंग राहतेच. आणि त्याच्यामुळे मग मी काय ठरवलं की पहिले झाडू पोछा करून घ्यायचा, म्हणजे जेवढं काही खाली पडलेलं जाडे वगैरे आहे. तसं तर यांनी आंघोळीला जायचं होतं, त्याच्यामुळे यांचं पटकन आवरलं होतं. पूर्ण घरभर पाय पाय होऊ नये, कारण धुळी वगैरे पडतात खूप. आपण जेव्हा फॅन वगैरे स्वच्छ करतो ना तेव्हा धूळ वगैरे खूप जमा होते खाली जमिनीवर. तर त्यांनी वरवर थोडंसं इकडे तिकडे लोटलाट केलेलं आहे, तर तेवढं काही वाटत नाही आहे. पण मग मीच विचार केला की पटकन पहिले झाडून वगैरे घेते आणि त्याच्या आधी सगळ्यात आधी तरी डाळ भाजी बनवायला घेतलेली आहे मी, कारण हे सुद्धा बनवणं तेवढंच गरजेचं आहे. ते आंघोळीला गेले आहे म्हटल्यावर जेवण नाही जरी करून गेलं ना, पण माझ्या मनाला ते समाधान वाटत नाही की स्वयंपाक रेडी नव्हता म्हणून ते उपाशी गेले असं वाटायला नको. म्हणून मग मी ना पटकन असं डाळभाजी बनवून घेतली आणि नंतर मग माझे कामं जे आहे ते करायला घेतले. आता भांडे पण खूप दिसत होते, ओट्यावर जास्त पसारा झाला की आपल्याला सुचत नाही असं होते. त्याच्यामुळे म्हटलं पहिले भांडे घासून घेते आणि त्यानंतर जेवढे काही राहिलेलं कोणत्यातली क्लिनिंग आहे ओट्यावरची ती पण करून घेते. रोजच्या रोज एवढं स्क्रबने मी घासत वगैरे बसत नाही, पण गॅसपर्यंत पुसते फक्त, पण गॅस वगैरे छान असं लिक्विड टाकूनच त्याला घासते. पण एवढं रोज रोज डब्बे वगैरे उचलून तेवढं नाही होत. त्याच्यामुळे काय केलं मी की ते सगळं उचलून घेतलं, पण साखरेचे आणि ते चहापत्तीचा डब्बा झाला, मिठाची बरणी, ह्या सगळ्या गोष्टी घासूनच होत्या. म्हटलं डबलचं कशाला करायचं म्हणून ते तिथल्या तिथेच पुसपास करून तसंच ठेवून दिलं. तर कोण कोण माझ्यासारखं असं शॉर्टकट मारतो की क्लिनिंग तर करायची असते, पण शॉर्टकटसुद्धा तेवढंच मारण्यात छान वाटते. म्हणजे असं आपल्या मनाला समाधान की क्लिनिंग तर झाली, पण शॉर्टकट मारून पण आपलं जे काम आहे ते पण क्लीन दिसायला लागते. तर असं कोण कोण करते कमेंट करून नक्की सांगा. आणि मी आधी करायची नाही, मला स्वतःच त्या गोष्टी पटत नव्हत्या की ते क्लिनिंगला घेतलं आणि ते वरवर पुसून ठेवलं की ते क्लीन झाल्यासारखं वाटत नव्हतं. पण आता रिधूमुळे ना खरंच खूप गोष्टी ज्या आपण म्हणतो ना की ॲडजस्ट करून जगणं तसं चालू झालेलं आहे. कारण रिधू इतका डेंजर आहे ना, म्हणजे आजचं सांगते फ्रेशमध्ये, आज असं झालं की चक्क तो टाक्यावर जाऊन उभा झाला आणि दारसुद्धा लावून होतं मागचं, म्हणजे त्याने स्वतःच कडी लावली आणि टाक्यावर जाऊन उभा राहिला. म्हणजे त्याला काय ते कुबुद्धी सुचली माहिती नाही. आणि बरं झालं की तिथे एक किचनला खिडकी आहे, तर त्याच्यातून मी त्याला चॉकलेट दाखवून खाली उतरवलं, दार खोलायला लावलं. एवढ्याने बरं झालं त्याला दार खोलता आलं.
तर असा असते रिदूचा कारनामा. आणि इथे पण तुम्ही बघू शकता, हे असं चालूच असते याचं काही ना काही. इथे खूप सारा पावडर सांडवला होता आणि मग मी व्हिडिओ काही कंटिन्यू केला नाही. तर हा होता आजचा हा छोटासा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. Bye bye.